राळेगांव येथे होळीच्या दिवशी झाली रक्ताची होळी. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे शासकीय तहसील कार्यालयाच्या बाजूला खाली जागेत अर्जुन सिंध राहणार नेपाळ, हल्ली मुक्काम राळेगाव, अंदाजे सायंकाळी पाच वाजता प्रेत आढळून आले. ही माहिती राळेगाव पोलीस ठाण्यात देण्यात आली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पंचनामा केला असता मृतकाच्या डोक्यात दगडाने वार केल्याचे आढळून आले. मृतक हा राळेगाव येथे चायनीजचा व्यवसाय करीत होता. हा खून कोणी केला हे अजूनपर्यंत स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच पांढरकवडा एसडीपीओ रामेश्वर व्यजने दाखल झाले. तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमोल मुडे, ठाणेदार रामकृष्ण जाधव, सूरज चिव्हाने, गोपाल वास्टर, रत्नपाल मोहाडे, रुपेश जाधव हे हजर होते. संशयित म्हणून राळेगाव पोलिसांनी काही व्यक्तीस ताब्यात घेतले आहे. पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहे. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, aapki awaz.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अ, राळेगाव शहरामध्ये अ, महसूल विभागाच्या क्वार्टरच्या पाठीमागच्या भागामध्ये अर्जुन सिंग नावाच्या व्यक्तीचा अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने खून केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन राळेगाव येथे भादवी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा जो तपास आहे ते पोलीस निरीक्षक राळेगाव हे स्वतः करत आहेत. आत्तापर्यंत आम्ही दोन ते तीन जे संशयित इसम आणि सदर मयत व्यक्तीशी संबंधित असणारे व्यक्ती यांच्याकडं विचारपूस करत आहोत आणि काही वेळामध्ये सदरचा गुन्हा जो आहे उघड करून त्यामध्ये जे सहभागी असणारे आरोपी आहेत ते आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात येतील.